आले आता बूट आणि टाय, मला बी आणशीन का बाजारातून माय? त्याच्याकडे काही लक्ष दे. छान छान टाय मी गळ्यामध्ये बांधीन, छान छान टाय मी गळ्यामध्ये बांधीन, काळे काळे बूट माझ्या पायामध्ये घालीन. त्याच्याशिवाय, त्याच्याशिवाय, त्याच्याशिवाय शाळेत मी जायचो नाही, मला बी आणशीन का बाजारातून माय? तरी त्याच्याही लक्ष देत नाही. पुस्तकं बी फाटलेली दिली मला आणून, पुस्तकं बी फाटलेली दिली मला आणून, नवी वही बनवली जुनी रद्दी फाडून. मित्रांनो, तुम्हाला आजकाल नुसतं घरच्यांनी मागितलं का सगळं नवीन मिळतं, परंतु ही जी पिढी आहे ना समोर बसलेली, त्यांनी अशा पद्धतीने शिक्षण घेतलं आहे. पुस्तकं बी फाटलेली दिली मला आणून, नवी वही बनवली जुनी रद्दी फाडून, दप्तराची पिशवी बी फाटकीच हाय, दप्तराची पिशवी बी फाटकीच हाय, मला बी आणशीन का बाजारातून माय? तरी आई लक्ष देत नाही. मग तो आईच्या समोर जाऊन उभा राहतो, तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, काव माय झाले तुझे डोळे असे वले, काव माय झाले तुझे डोळे असे वले, गरिबीनी आपल्या का रडाया लावले. रडू नको माय तुला मागणार मी नाय, रडू नको माय तुला मागणार मी नाय, नको बूट नको टाय आणू नको काय, नको बूट नको टाय आणू नको काय. आणि जर तुमच्या आईवडील कष्ट करत असतील तर या मुलाने शेवटी ज्या दोन ओळी म्हटल्या तो आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. तो मुलगा असं म्हणतो शेवटी आईला, हाय तसा माय मी शाळेला जाईन, हाय तसा माय मी शाळेला जाईन, शाळा शिकून एका दिवशी साहेब होईन. साहेबाला दिसल कसा कोट आणि टाय, साहेबाला दिसल कसा कोट आणि टाय, रडू नको माय तुला मागणार मी नाय, रडू नको माय तुला मागणार मी नाय, रडू नको माय तुला मागणार मी नाय.